नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rubab शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या शेतकरी मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कन्नड टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे लाईव्हला बघण्यासाठी, टोमॅटोचा बाजारभाव बघण्यासाठी. तर मित्रांनो, दुपारच्या वाजलेले आहे चार. अं, बाजारभावाची परिस्थिती बघता आज अं, खूपच गर्दी आहे आज अं, मार्केटमध्ये. जास्तीत जास्त अं, वाहन आलेले आहे आज, जास्त आवक आहे आज अं, टोमॅटोची. आज अं, भाव खूप कमी आहे. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज संपूर्ण येईल. आपल्या शेतकरी मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अं, बाजारभावाची माहिती भेटत चालत. तर चला बघूया मित्रांनो, काय बाजारभाव निघतो आज.
नाही,
आता ह्यो माल बारा रुपये गेला.
याची याची चमक मध्ये पाहा ना. ते मागे व्यापारी उभे आहे, माप व्यापाऱ्याला विचारा ना.
काय भाव घेतले?
हो, हे भावच नाही झाला आमचा.
काय भाव घेतले? नाही काऊन?
नाही,
नेमकी पिवळ्यामुळे थोडस मार्क झाला का?
पिवळा आहे, पिवळा आहे हो. शायनिंग नाही त्याला, कलर नाही.
आता काय लावले होते? साडेसहा रुपये. बापरे, अवघड आहे.
ट्रॅक्टरमध्ये पलटी पलीकडे लाव पुढे.
साडेसहा रुपये किलो. आज काय होईल दादा? अवघड आहे.
तिकडं भाव ऊपर मार.
फुकट भाव. काय भाव गेल दादा?
उन्नीस रुपये.
उन्नीस रुपये.
गेलं ते आता ते काय.
एक सौ अठ्ठावीस रुपये कॅरेट.
पाच रुपये गेला.
सात रुपये गेला का?
तसं नाही लागला, लाल बी लागतो काही काही लाल बी लागतो.
नाही, लाल कडक त्यांच्या आणि गांडू असतो ती.
लाल आवड घे बाबा त्या. इथून विषय पुरा डीम झाला इथून पुढं.
काय भाव गेला दादा हे?
पाच रुपये किलो.
पाच रुपये किलो. काय काहीच परवडत नाही ते, अवघड कंडिशन आहे. याच्या याच्या अगोदर काय गेलं ते? याच्या अगोदर आणले तेरा रुपयाने गेले का? अवघड कंडिशन आहे.
पिवळा पडला ना हो. काय करणार? तीन गाड्या एकशे वीस एकशे शेहेचाळीस रुपये पंचेचाळीस.
काय काय भाव गेले?
एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट पडत.
एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. काय भाव गेले का? काय नऊ रुपये. चांगलाच मारणं चालू आहे.
का तुम्हाला माहित नाही का? हे कमानीचं नाव माहिती आहे तिथं तोटे वगैरे पण तिथे.
कमानी नाल्याजवळ का?
पंधरा रुपये.
हे काय गेले? हे काय गेले? आठ रुपये. अवघड आहे.
नहीं नहीं, परसों निकला, कल एक, आज दो निकला तो दिन पकड़े तो चार दिन हो जाता कल को.
हे काय गेले हो?
पाच रुपये.
पाच रुपये. अवघड आहे. हे काय गेले?
साडे चौदा.
साडे चौदा.
बोला बोला, एक एक
काय भाव गेले का? काय
सात रुपये गेले नाही.
सात रुपये गेले का? अवघड कंडिशन आहे.
हम्म सात रुपये गेले यार आज.
हा ना, सात रुपये.
आणि पुढे टोकणं लावले काही नाही.
हे पाच रुपयात गेला.
काय भाव गेले भाऊ? हा, साडेआठ. हा, काय भाव गेले? सतरा रुपये. काय भाव गेले आज भाऊ? काय भाव गेले? साडे चौदा रुपये. काय भाव गेले काका? अठरा रुपये. वाढले भाऊ इकडं. काय भाव गेले दादा?
साडे दहा.
साडे दहा रुपये.
भाटाचे बोले जाना.
काय भाव गेले?
चिकट रोड पे भाटा मारतो तो बोले.
सात रुपये.
किससे पूछे बता देंगे ना.
सात रुपये.
चलेगा.
काय भाव गेले का? काय काय भाव गेले?
साडेसात.
साडेसात. काय भाव गेले? साडे तेरा. साडे तेरा रुपये. काय भाव गेले? साडेसात. अवघड कंडिशन आहे. काय किती तोड्याचं आहे?
तिसरा चौथा.
तिसरा चौथा. काय भाव गेले? दस रुपये. अवघड आहे. किती तोडाचं आहे?
पाचवा आहे.
पाचवा.
चल.
काय गेले?
जाऊ देऊ नका, व्हिडिओ बनवू यार तुम्ही.
काय भाव गेले? काय चौदा रुपये.
तुम्हारी तुम्हारी मान लूंगा आज ज्यादा.
काय भाव गेले? हा, अठरा रुपये.
हे काय गेले?
सतरा एकवीस म्हणून राहिले.
किती?
किती एकवीस ना?
हम्म एकवीस रुपये हायस्ट आहे आज. काय भाव?
सतरा रुपये.
सतरा रुपये. चौदा रुपये. चौदा रुपये किलो.
सतरा गेला. काय भाव गेला वा? सत्त्याण्णव.
चौदा रुपये.
हा, काय भाव गेला?
साडे चौदा का?
चौदा रुपये. चौदा रुपये.
कुठून आले?
खामगाव.
खामगाव. बरीच लांब.
नंबर किती आपलाच एक काय?
तेरा रुपये.
ए पहिला आपलाच एक.
तेरा रुपये गेला ना. अवघड आहे.
बारीक
बरी काय हो?
हा,
काय भाव गेली?
गाडी कुठे आहे तुझी?
दहा रुपये गेले सर.
सरसगट ते नाही आहे. तो शाहू आहे का नाही?
काय भाव गेले?
दहा रुपये.
हा
दहा.
दहा रुपये. दहा रुपये. खाली पडलो आहे.
पण त्या मला नाही, मला काही काही फरक नाही.
काय गेला?
कितनी कितनी है? एक सौ
ग्यारह लेके दो, पंद्रह ग्यारह ग्यारह.
एक सौ ग्यारह.
चार रुपये. काय भाव गेला काका? अकरा रुपये.
काय भाव गेले पाहुणे? अकरा रुपये. सतरा.
अकरा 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 रुपये.
अकरा.
ओलं आहे ते, ओले व्हायले.
अरे पावती दे ना सही. अरे पावती रे कुठे?
काय बाजार
अरे
हा?
काय भाव?
काय काय माहिती काय गेले, विचारावं लागेल.
अरे पचास रुपये कम दिया.
काय भाव गेले? एकोणावीस रुपये. चांगला भेटला भाव.
अरे वैसे नहीं कम दिया.
करते ना.
क्यों दिया?
हा
क्यों दिया? झगड़ा हुआ था इसलिए. लफड़े हुआ था, तुम सुना करो कुछ बात.
काय गेले?
अरे
साडे सोळा. काय भाव गेले भैया?
चौदा रुपये.
चौदा रुपये. हे मध्ये काय
एखादा अर्धा निघत आता समजा व्हरायटीची.
व्हरायटी वेगळी का नाही? काही काही मिक्स होईल ते.
हा, एखादा बी निघतं त्याच्यामध्ये.
हम्म हे आता शाहू असेल.
हा, शाहूचे.
गेले वीस रुपये.
वीस रुपये. सध्या प्लॉट कस काय काका? दोन दिवसात खराब झाला पावसामुळे. पाऊस तुमच्याकडेच झाला. आम्हाला परवा कालचा पाऊस संध्याकाळचा लई.
डायरेक्ट बाजूला काढतील ते.
हा, पन्नास चालेल, चांगलं गेलं. अभी प्लॉट अच्छा है क्या?
काय गेले भाऊ हे?
हे बारा रुपये गेले बा.
बारा रुपये गेले का? आणि ते काय भाव गेले?
ते बी तेच भाव गेले.
दोन्ही एकाच लावले का?
काय भाव गेले?
बारा रुपये.
इकून झाला का?
काय गेले?
आठ रुपये.
आठ रुपये.
हॅलो रमेश तो आहे का?
काय भाव गेले काका?
साडे चौदा.
साडे चौदा रुपये.
काय गेले भाऊ हे?
चौदा रुपये.
चौदा रुपये.
लल्ला ठोकी गई,
चांगली क्वालिटी.
हा.
ठोकी गई, सुपर माल की ठोकी गई. चौदा रुपये, चौदा रुपये ठोकी गई, ठोकी गई, ठोकी गई.
चौदा रुपये. सुपर क्वालिटी चांगली, पण आज चौदा गेला.
वो माल की होती जिसकी ठोकी गई.
चौदा चौदा हा ना.
भारी क्वालिटी. आपला काय घर कमाले, अपने बाप कमाले क्या?
अरे ठोकी गई ना मग.
जाऊन तुला टेन्शन जाता, आपण नहीं टेंशन लेते क्या?
काय चार रुपये बस. नाही मग आता पुढे बोलायचा विषयच नाही राहिला. काय भाव गेले? शंभर रुपये कॅरेट. पलीकडले पलीकडले सगळे तेच आहे का? काय गेले? काय ते साडेसहा साडेपाच. काय अवघड कंडिशन आहे आज. काय भाव गेले? हा अठरा रुपये.
अठरा अठरा.
चांगली क्वालिटी, अठरा रुपये.